तर सूर्यवंशीच्या मृत्यूचं कारण शरीरावरच्या अनेक जखमा, शवविच्छेदन अहवालामध्ये जखमा असल्याचं नमूद झालेलं आहे आणि आम्ही त्यांच्यासाठी न्यायाची लढाई लढणार असल्याचं Prakash Ambedkar यांनी म्हटलेलं आहे. ट्विट करून त्यांनी या घटनेचा निषेध केलाय. ट्विटमध्ये प्रकाश आंबेडकरांनी काय म्हटलंय पाहूयात. सोमनाथ सूर्यवंशी याच्या शवविच्छेदन अहवालामध्ये त्याच्या मृत्यूचं कारण नमूद करण्यात आलंय. त्याच्या शरीरावर अनेक जखमा असल्याचं अहवालामध्ये नमूद करण्यात आलंय. सोमनाथ सूर्यवंशी हे एक भीमसैनिक तथा वडार समाजातील वंचितचे कार्यकर्ते होते. परभणीतील एका महाविद्यालयातून ते कायद्याचे शिक्षण घेत होते. आम्ही त्यांच्यासाठी न्यायाची लढाई लढणार असल्याचं Prakash Ambedkar म्हणाले.